नमस्कार, महासत्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, महासत्ता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलोय हे सांगली जिल्ह्यातील हिंगणघाट या गावात आपण आलोय. आज आपण जे ऊस तोडणी यंत्र आहे, म्हणजेच shugar can harvester machine म्हणतो आपण, या मशीनच्या साह्यानं या ठिकाणी ऊस तोडणी चालू आहे. ही ऊस तोड चालू असताना या मशीनचे नेमके फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत हे आपण इथं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मशीनचे मालक आहेत किंवा अन्य शेतकरी आहेत. या सर्व शेतकरी आणि मालकांच्याकडून या मशीनचा नेमका फायदा काय होतोय आणि शेतकऱ्यांना तोटा काय होतोय या संबंधित आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता आपण ह्या मशीनची माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत विशाल चव्हाण हे या मशीनचे ऑपरेटर आहेत. Sugar cane harvester machine आपण म्हणतोय, त्या मशीनची संपूर्ण माहिती, हे मशीन वर्किंग कशा पद्धतीने करते, कशा पद्धतीने ऊस काढला जातोय हे आता आपण पाहणार आहोत.
दोन क्रॉप डिवायडर आहेत ते.
हा, ते क्रॉप डिवायडर आहे.
जी पडलेला ऊस आहे त्या आतमध्ये गोळा करते आणि आतमध्ये जाऊन ती बेस कटर आहे त्या आतमध्ये, ती बेस कटरनं कटिंग होते, जमीन लेवलनं कट होते. आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीनं तिथं कटिंग होते. तिथनं डायरेक्ट वर मागं रोलर आहे ते.
किती इंच ऊस कट होतोय खाली?
जमीन लेवलच्या, जमीन लेवल ना आपला बोंडा आहे ना यो बांध, त्या लेवलनं कटिंग होते.
जमीन लेवल. आणि साईडचे रोलर आहेत, याचं काम काय?
तिथनं परत मागे गेले.
या साईडचे रोलर आहेत ते.
ही डिवायडर आहे ना, ही आतमध्ये ऊस घेते आणि ही जी बाहेरचा ऊस आहे पलीकडल्या सरीतला, ते पलीकडे बाहेर दाबते.
म्हणजे नुकसान, टायर जाऊन नुकसान होण्याचं काय बरोबर.
नुकसान होत नाही, काय नाही.
मग कटिंग करून, खाली कटिंग करून कुठे
खाली कटिंग करून आतमध्ये रोलर आहे ते, त्यातनं वर जातो या आणि तिथं चॉपर आहे, चॉपर गिअरबॉक्स, त्यातनं कांड्या होऊन डायरेक्ट मागे त्या हंडीत पडते. ती चॉपर आहे.
तुम्ही बोलत राहा. हा.
कटिंग होते त्या कांड्या आणि तिथनं ह्याच्यात पडते ते.
खाली ह्याला काय म्हणतो आपण?
जी सगळं मटेरियल हालर.
ड्रम. हालरमध्ये.
त्याच्यात पडून सगळा जी पाला बिला आहे ते इथनं वरनं फॅन मागं जाते.
आत फॅन आहे त्यात.
हा, आत मोठा फॅन आहे, त्यानं मागं जातो आणि इथनं शिडीवरनं काही इलिव्हेटरवरनं कांड्या ह्याच्यात पडते.
एलिव्हेटर म्हणा त्याला.
इनफिल्ड मध्ये.
इनफिल्ड मध्ये डायरेक्ट कांड्या भरल्या जातात. ऊस तोडणी यंत्राद्वारे ज्यावेळी ऊसाची तोडणी केली जाते त्यावेळी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की काही प्रमाणात आमचं नुकसान होतंय, मोठ्या प्रमाणात कांड्या पडतायत, वाड्याचं नुकसान होतंय. ऍक्च्युली खरं आहे का त्या पद्धतीनं ऊस तोडणी यंत्राद्वारे काय नुकसान वगैरे होतंय का आपलं?
आता मशीन चालू आहे, प्रत्यक्ष पाणी करतोय. आता ही जी ग्राउंड लेवलला जी कटिंग होतंय ते जमिनीबरोबर ग्राउंड लेवलला कटिंग चालूच आहे.
अगदी ग्राउंड लेवलला कटिंग आहे, जमिनीच्या बरोबर ऊसाची
कटिंग चालू आहे. म्हणजे जे आपली जी ऊसाची जी एक दोन कांडी जी वरती राहते त्याचा काही विषय नाही, ते सगळे मशीनमध्ये कट करूनच घेते.
2-3 कांड्या ऊसाच्या ज्या शिल्लक राहतात म्हणजे ग्राउंड बरोबर, जर कोयत्यानं तोडलं तर ह्याच्या 2-3 कांड्या राहत आहेत.
कांडे म्हणजे खाली जमिनी खाली, बरोबर, ते वर राहतात.
एकरी किती साधारणपणे फरक पडतोय की या
एक सर्वसाधारण 3 ते 4 टन आपल्याला उत्पन्न जास्त मिळते हार्वेस्ट मशीनमुळं.
हार्वेस्टिंग मशीनमुळे जमीन लेवलला कापल्यामुळं ऊसाचं
वाड्यात पण कांडी म्हणजे वरती वाड्यात कांडी जायचा विषय पण येत नाही, राहायचा विषय येत नाही, जमिनीत कांडी राहायचा पण विषय येत नाही.
वाड्यात कांडी जाण्याचा तो विषय नाही आणि विषय नाही. एकरी 3 ते 4 टनापर्यंत ह्या मशीनद्वारे कटिंग केल्यामुळं शेतकऱ्यांचा फायदा होतो.
उत्पन्न वाढते. आता दुसरा फायदा पालाकुटी.
आता हा
आता ही जी पालाकुटी आहे ऊसाची, ते पालाकुटी झाल्यामुळं त्याच्यापासून आपल्याला कंपोस्ट खत पण तयार होते.
हा आणि पाला असा जर पडलेला असला तर त्याचा परत
ह्याच्यापासून असला कंपोस्ट खत तयार होते,
कडबा कुट्टी करायचा खर्च वेगळा, म्हणजे मजुरांच्याकडे करायचं म्हणलं समजा तोडलेला असला
तो खर्च वाचलाच. हो, कडबा कुट्टी करायचा खर्च वाचला.
मग
तुम्हाला तुम्ही जे कटर मारायचं, जे समजा टोळीकडं आपण ऊस तोडला, तो ऊस वरती राहतोय, त्याला आपल्याला कटर मारायला लागतं, प्लेन करायसाठी कटर मारायला लागतं, तो खर्च वाचला.
हा बरोबर,
सर्वसाधारण एकरी आपल्याला सर्वसाधारण कमीत कमी 5,000 रुपये खर्च येतोय एकरी, कुट्टी करणे आणि कटर मारणे, तो खर्च आपला एकरी वाचला.
एकरी खर्च येतोय सगळ्या कटर मारणे, हे दोन्ही 5,000चा खर्च वाचलाय.
आणि
आज तुमचं 3 एकर क्षेत्र इथं आहे, 20 एकर क्षेत्र खाली दुसऱ्या बाजूला आहे.
दुसऱ्या बाजूला
हे 3 एकर क्षेत्र जेव्हा आपण तोडणी ऊस तोड मजुरांच्याकडे करतोय, साधारणपणे किती दिवस हे तोडणीचं काम चालतंय?
खर्च आता सर्वसाधारण 20-22 एकर तोडायला आम्हाला 2 टोळ्याला 1 महिना कंप्लीट जातो.
1 महिना जातो.
म्हणजे मागल्या वर्षी आम्ही ती प्रयोग केलेलाच आहे ऊस तोडणीचा टोळीखंड, तर कंप्लीट 2 महिने लागतात
हा हा बर, 20 टोटल 20-22 एकर तोडणं.
20 एकर. आता सर्वसाधारण मी 20 एकरात माझा आता शेवटचं चालू आहे इथं.
हा हा
आता ही सर्वसाधारण तुमचं नाव सांगतो 7 ते 8 दिवसामध्ये मी जवळजवळ 20 एकर ऊस संपवलेला आहे,
7 दिवसात ऊस 20 एकरच्या आसपास हा ऊस तोडण्याचं काम पूर्ण होतंय, ज्या ठिकाणी आपल्याला साधारणपणे महिन्याचा वेळ जात होता.
होत आलेला आहे, जात होता तो 7 ते 8 दिवसात संपला नाही.
म्हणजे थोडक्यात आपल्याला वेळेची बचत आहे, पैशाची बचत आहे, श्रमाची बचत आहे, मजुरीची बचत आहे.
वेळेची बचत आहे, पैशाची बचत आहे, मजुरांची बचत आहे,
त्या शुगर केन मशीनचं, शुगर केन हार्वेस्टर मशीन आहे, ऊस तोडणी यंत्र आता प्रचंड प्रमाणात याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
वाढलेला आहे.
सर्वत्र या मशीनद्वारे काम करण्यात येत आहे. मजुरांची टंचाई भासते राज्यभरात, आता मजुरांची टंचाई भासते, टोळ्या मिळत नाहीत अशी अवस्था होते.
मजूरच नाही, मिळत नाही,
आणि त्यामुळं कारखान्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन या मशीन जास्तीत जास्त कसे येतील हे पाहिले आणि शेतकऱ्यांचा यामधून चांगल्या पद्धतीचा फायदा सुद्धा होताना आपल्याला इथं दिसून येतो.
तर तिकडे फायदा व्हायला दिसून येतो.
नमस्कार.
नमस्ते.